मित्रांनो, आजचा व्हिडिओ इतका भारी आहे की तुम्ही नेहमी माणसाला पोहताना पाहिलं असेल, पण कधी बैलाला पोहताना पाहिले का? तर चला तर मग बघूया. बैलाचे लाड पुरवणारा हा पहिलाच व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल. खरं तर स्वतःपेक्षा जास्त जीव बैलाला लावणारे हे शर्यतप्रेमी, बैलगाडीप्रेमी आहेत.
थांब ती का ए थांब, बोट जाऊन दे, बोट जाऊन दे, थांब.
आपण ही व्हिडिओ बघतोय अलिबागमधील थळ गावातील. तिथले हे बैलप्रेमी चक्क त्यांच्या बैलाला पोहायला घेऊन आलेले आहेत.
हो रे हो.
तुम्ही व्हिडिओ जसा जसा पुढे बघाल तसं तुम्हाला समजेल की बैल पण किती एन्जॉय करतोय.
हे बघ, धावातून चाललाय का काय?
काय स्पीडनी पोहतोय बघ. सायलेन्सर बघ कसला आहे. तिथं पण तो हे करत होता.
तर मित्रांनो, बैल पोहताना बघून मजा आली की नाही मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू.